रोखोक न्यूज पहा आता नव्या रूपातील सोच नाही संपादक मकरंद साठे माने लक्षात राहते त्याने जे पैसे आले ते भाजपने दिलेत त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून बाकी माहित नाही प्रचार करताय सक्रिय होण्याचं काय कारण नाही शंभर टक्के मी मोहिते पाटलांचा कार्यकर्ता होतो पण या साडेचार वर्षामध्ये रामभाऊ सातपुते आपल्या तालुक्याचे आमदार झाले आणि त्यांच्या पण संपर्कात होतो त्यांचा विकास काम भारतीय जनता पार्टीचं विकास विकासकाम बघितलं आणि आमच्या भागात भरपूर विकास केला रामभाऊनी असं कुठलं गाव नाही की त्या गावाला समाधान होणार झालं नाही असं एवढा निधी रामभाऊने दिला ना असं कुठलं गावच नाही आमच्या पश्चिम भागात त्यामुळं मध्ये रामभाऊचे त्या स्नेह मेळाव्यात कुठंतरी त्यांनी हक्कानं मला जबाबदारीनं विचारलं धर्माने आपल्याला कनेरमधनं लीड द्यायचं आणि ती हक्काचं बोलणं होतं त्याचा थोडासा चुकीचा अर्थ केला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आणि त्याला ट्रोल केलं रामभाऊच्याला आणि त्यामुळं मी थोडं शांतच होतो माझं विचार माझं प्रेम भारतीय जनता पार्टीसोबत रामभाऊ होतं पण माझं ठरलं होतं एक की आपण जरा शांततेतच काम करायचं आणि शांततेत चालू होतं पण पाठीमागचे चार दिवसापूर्वी मान्य बाळदादा आमच्या कनेरमध्ये आले आणि कनेरमधल्या त्यांच्या काही चार दहा पाच कार्यकर्ते गोळा केले असतील त्यांनी तिथं माझा विषय कोणीच काढला नव्हता बाळदादांनी तीन वेळा खुदून विषय काढून धर्माला पण रामबाऊ बरोबर पाठवा अशा प्रकारचं वक्तव्य केलं त्यामुळं ती कन्हेरच्या जनतेच्या कुठंतरी तरी थोडंसं मनाला लागलं आणि मला सगळ्यांनी प्रेस केलं तो आता गप्प बसण्यात काय मजा नाही तो उघड उघड भारतीय जनता पार्टीचं आमच्या सगळ्या लोकांनी माझ्या सगळ्या बरोबर जोडीला असलेल्या लोकांनी मतदारांनी कन्हेरची जनता स्वाभिमान आहे आणि मी धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे मी असा कोणाला कोणा त्यांनी काय केलं कुचकं बोललं का धमकी दिली का काय केलं मला पण माहीत नाही पण ते बोलून गेले चुकीचे चुकीचं वाक्य करून गेलं आणि धनगर समाजाचा कार्यकर्ता असल्या वाक्याला कोण मोडल पण वाकणार नाही असला प्रकार आहे त्यामुळं मी आज भारतीय जनता पार्टीबरोबर उघड काम करतोय आणि बाळासाहेबांना माझं यातून एवढंच सांगणं आहे जोपर्यंत मी तुमचा कार्यकर्ता होतो कार्यकर्त्याचं काहीतरी अजून वापराय गा होतो तोपर्यंत तुम्हाला बरं वाटलं पण आज कुठंतरी मी वेगळ्या विचारधारेत तुम्ही वेगळ्या विचारधारित झाल्यावर आम्हाला बीडला पाठवायला तुम्ही निघाला आम्ही तर असं ठरवलं आता की आम्हाला तुम्ही बीड आम्हाला तुम्ही बिलला पाठवायला निघाला म्हणल्यावर मग आम्हीच आपलं रणजित दादा निंबाळकरांना आपलं दिल्लीला पाठवायचा प्रयत्न आम्ही आटोकाट करणार अगदी शंभर टक्के करणार मला एक सोलापूर जिल्ह्यातील आणि मायसिर तालुक्याला तालुक्यातील आणि पूर्ण सोलापूर जनतेला सोलापूर जिल्ह्यातील जनतेला माझ्या माध्यमातून एकच संदेश द्यायचा आहे रामबाव आणि धर्ममाने की जर कोणाच्या मनात काय गैरसमज संभ्रम असेल तर त्यांना सांगायचं आहे माझं भाव जेवढं माझ्या मनात येतं माझं भाव त्यांना जेवढं माझ्या मनात स्थान आहे तेवढंच रामभाव सातपुत माझ्या मनात स्थान आहे माझं एक भावच आहे तर ते एवढाच मला जिल्ह्यातील जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला संदेश द्यायचा आहे